प्रथमतः, कारण आज ज्यावेळेस आम्ही आजपर्यंत व्हॉट्सअप, फेसबुक या माध्यमातूनच रहाणे सरांबरोबर संपर्क होता. आज दोन दोन पिके झाले संपर्कात आहे. मी आज चार वर्ष झालं पूर्णपणे माझा माल एक्सपोर्ट होतो, परंतु सरांच्या संपर्कात दोन वर्ष झालं आहे आणि प्रथमतःच मी इथं आलेलो आहे. परंतु असं वाटलं की ही अशी काही भरगच्च अशी मोठी कंपनी सर सांगतेत, परंतु इथून जाताना एक आदर्श घ्यावा, अशी एक शून्यातून जग कसं निर्माण करता येतं आणि युवा पिढीला कोणत्या पद्धतीने आदर्श घेऊन जावा. कारण कुठेही आपण पुण्या मुंबईला गेलो मोठ्या कंपन्या बघतो, परंतु एका सर्वसामान्य कुटुंबातून आणि सर्वसामान्य क्षेत्रातून कसं चिखलातून जसं कमळ उमलतं त्या पद्धतीनं रहाणे साहेबांनी जो इथं एक सर्व महाराष्ट्रासाठी नव्हे देशासाठी एक आदर्श घडवून दिला. त्यांनी जे प्रोडक्शन तयार केलंय पिकअप नाईन्टीचं ते आपला तो आहे. कारण माझा माल आजपर्यंत इथंच होता, परंतु श्रीलंका असेल, दुबई असेल, बांगलादेश असेल किंवा दिल्ली असेल, हे एवढं मोठं ग्लिजिंग आणि साईजच्या बाबतीत प्रोडक्ट एवढं जोरात आहे आणि प्रत्येक वर्षी मी ते वापरतोय. आमच्या तर सत्तर टक्के डाळिंबाची शेती, आमचा एकदम सदन असा भाग आहे. उजनी धरणाच्या कडेला एक दोन तीन किलोमीटरवर इंदापूर तालुका म्हणलं तरी पूर्ण पाण्याचा भाग आहे. तुमच्या इकडे पाण्याची कमतरता कमी आहे, परंतु तिथं सुद्धा डाळिंबाचं क्षेत्र इतकं मोठ्या प्रमाणात झालंय. आणि परंतु इथं सरांनी एवढं डोकं लावून की त्यांच्या बुद्धीचा वापर करून एखादं रत्न कुठेही पडलं तरी चकाकल्याशिवाय राहत नाही, त्या पद्धतीने रहाणे साहेबांनी शेतीसाठी जे व्रत घेतलंय आणि शेतकऱ्यांना कमी खर्चात, कारण बाहेर असेल, सिजेंटा असेल, अशा मोठ्या मोठ्या कंपन्या असतील त्या पटीत टक्कर देणं, त्यांच्या प्रोडक्शनला ही करणं आणि शेतकऱ्यासाठी कमी ह्याच्यातून कमी पैशात आणि एकदम उत्तम असं प्रोडक्शन त्यांनी चालू केलं. त्यांचे आता काहीतरी किती प्र पन्नास एक प्रोडक्ट त्यांनी लॉन्च केलेत आणि तेही योग्य वरदान ठरतील. आणि ह्या कंपनीला भरभरून अशा माझ्या तालुक्याच्या वतीने, जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आबा, मोलाचं मार्गदर्शन.